आलं होतं.
शेतकऱ्यांमध्ये काहीतरी गोंधळ होतोय किंवा संभ्रम निर्माण होतोय की आम्ही व्याज भरावं का व्याज नाही भरावं. परंतु जळगाव जिल्हा बँकेच्या मागील संचालक मंडळाच्या सभेमध्ये असा निर्णय झालेला आहे की ज्या शेतकऱ्यांनी एप्रिल दोन हजार चोवीसला कर्ज घेतलेलं आहे विविध कार्यकारी संस्थेकडून किंवा बँकेच्या थेट फायनान्सकडून, त्या शेतकऱ्यांनी जर एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या आत कर्ज भरलं तर त्यांना जिल्हा बँकेने शून्य टक्के व्याज लावावं. म्हणजे थोडक्यात शेतकऱ्यांनी घेतलेल्या कर्जावर फक्त मुद्दल भरावं, व्याज भरू नये, असा निर्णय जळगाव जिल्हा बँकेने घेतलेला आहे. आणि यावर्षी एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये बँकेने शेतकऱ्यांच्या कर्जामध्ये, पीक कर्जामध्ये दहा टक्क्याची वाढ केलेली आहे. हा देखील फायदा शेतकऱ्यांनी घ्यावा, हा एकच उद्देश आज तुमच्यामार्फत शेतकऱ्यांना सांगण्याचा होता, म्हणून ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
भाऊसाहेब, एकतीस मार्चला अवघे तीन चार दिवस उरलेले आहेत, तर मग शेतकऱ्यांसाठी नेमकं काय सुविधा केलेली आहे आता?
आम्ही शाखा व्यवस्थेवर किंवा सभासदांमध्ये आम्ही पत्रव्यवहार केलेला होता यापूर्वी देखील की शेतकऱ्यांनी घेतलेलं कर्ज भरावं, शून्य टक्के व्याजदराने मुद्दल भरावं आणि पुन्हा कर्ज घ्यावं, हे आम्ही यापूर्वी देखील सांगितलं होतं. पण तरी देखील काही शेतकऱ्यांमध्ये संभ्रम होता, म्हणून आज तुमच्यामार्फत त्यांना कळवावं असं होतं. आणि विशेष म्हणजे तीन दिवस आता लगापाठ सुट्टी आहे बँकेची, जवळपास एकोणतीस, तीस आणि एकतीस अशी सुट्टी असल्या कारणाने बँकेने सर्वच्या सर्व शाखा जिल्हा बँकेच्या दोनशेच्या दोनशे एकोण अडोतीस एकोणपन्नासच्या वर शाखा आहेत, या सर्व शाखा सुरू ठेवाव्यात, बंद करू नये असे आदेश आम्ही शाखा व्यवस्थापकांना दिलेले आहे. आणि जी आमची काही योजना आहे, दुसरी प्रणाली आहे, जी आमचे अधिकारी क्षेत्रीय अधिकारी यांनाही आदेश दिलेले की आपण त्या शाखेत बसून शेतकऱ्यांचं कर्ज मुद्दल घ्यावं, असे आम्ही सूचना दिलेल्या आहेत.
एक राजकीय प्रश्न.